Solapur शहरामधून मात्र मनाला सुन्न करणारी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. ते म्हणजे लग्नाच्या आधीच काही तास शिल्लक होते, त्यामध्येच मात्र नवरीने आपल्या आयुष्याचा शेवट केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. सालिया शेख असं तरुणीचं नाव आहे. तिने काही दिवसापूर्वी परिसरातील तिला एक व्यक्ती त्रास देत होता. याबाबत तिने पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देखील दाखल केली होती. त्यासोबतच आपली लग्नपत्रिकाही जोडली होती. तरुणीच्या लग्नाच्या दिवशीच येऊन लग्न मोडू आणि तुम्ही काय कोणाचं करू शकत नाहीत असं तो तिला सातत्याने म्हणायचा. सालिया शेख हिने युवकाविरोधात 15 ऑगस्ट रोजी तक्रार दिली होती, ज्यामध्ये नमूद केलं होतं की सलमान आणि समीर यांनी मला त्रास दिला तर मी आयुष्य संपवेन आणि त्यासाठी सर्वस्व हे दोघेही जबाबदार असतील असं तिने यामध्ये अर्ज दिला होता. या संबंधित युवकाकडून तरुणीच्या होणाऱ्या नवऱ्याला धमकीचे फोन आणि मेसेज पाठवले जायचे. तरुणीचे अश्लील फोटो एडिट करून संबंधित युवकांनी होणाऱ्या नवऱ्याला पाठवल्याचा आरोप केला. अखेर लग्न मोडल्याच्या धास्तीनं तरुणीने स्वतःला लग्नाच्या दिवशीच संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे.